मित्रांनो, हिंद केसरी मैदानात पार पडली, मग ते पेडगाव ओपन आणि आदत असेल, त्यानंतर महाराष्ट्राचं अकरा तारखेचं ओपन असेल आणि सोळा सतराचं ओपन आदत असेल, असं हिंद केसरी मैदान तर पार पडले. पण आता महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते एक ऑगस्टला आणि या मैदानासाठी बिंचोरचा बेताज बादशाह मथुर एकत्र एक सज्ज झाला आहे आणि मथुरसोबत आपल्याला कारुण एक्सप्रेस चिक्या पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर अष्टम हिंद केसरी विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसला. तर मित्रांनो, ओपनच मैदान आहे आणि नामांकित जुनं आणि पारंपरिक एक महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्यामुळे नक्कीच तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसेल. तेजाचा पायरा कोण असेल तर यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचं फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक तारखेच्या आधी तेवीस तारखेला एक भव्य दिवस मैदान पार पडतं आहे आणि त्या मैदानात मथुरसोबत आपल्याला लाडू पाहताना दिसणार आहे. तर एक ऑगस्टला मथुरसोबत चिक्या पाहताना दिसणार आहे आणि मग तेजाचा पायरा कोण असेल लवकरच घेऊन येत आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.